नमस्कार श्रोते हो, राम राम बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सँटा आजोबा भेटून गेले ना, त्यामुळे आपण सारेजण फारच आनंदात असणार, माहीत आहे मला. आज अर्चनाताई आपल्याला सांगणार आहे एका हत्तीच्या पिल्लूची. त्या हत्तीच्या पिल्लूचं नाव आहे हनी. हनी आणि मनुष्य ही गोष्ट. तर गोष्टीचं नाव आहे हनी आणि मनुष्य. गोष्टीचे लेखक आहेत सतीश राय. चला तर मग ऐकूयात. बालमित्रांनो, हनी हत्ती अजून लहान होता. आईला नेहमीच त्याची चिंता सतावत असे. हनी हत्तीची आई त्याला कळपाने राहायला सांगत असे. हनीला हे अजिबात आवडत नसे. एके दिवशी हनी छोटसा पिल्लू आपल्या आईला म्हणाला, आई, वनात सर्व प्राणी एकटेच फिरतात, मग मी कळपाने का? हनी, कळपाने राहिल्याने सुरक्षित राहता येतं. एकट्याने फिरणं धोकादायक असतं बाळ. आपल्याला कोणापासून धोका? आई, हत्ती तर खूपच शक्तिशाली असतात. वनात आपल्यापेक्षा कोणीही ताकदवान नाही. आपल्याला तर सिंह देखील घाबरतात, हनी गर्वाने म्हणाला. यावर, बेटा, आपल्याला शिकारी माणसांपासून धोका आहे, आईने सांगितले. माणसं? माणसं कशी असतात ग? आई, ती आपल्यापेक्षा देखील ताकदवान असतात का? हनी हत्तीने विचारलं. हनी हत्तीची आई म्हणाली, माणसं आपल्यापेक्षा ताकदवान नसतात, परंतु खूपच बुद्धिमान असतात. आपल्या बुद्धीच्या बळावर ते सगळ्या जगावर राज्य करतात. स्वभावाने काही स्वार्थी असतात. प्राण्यांशी ते खूपच कधी कधी वाईटही वागतात. स्वतःच्या मनोरंजनासाठी प्राण्यांना कैद करतात. कधी कधी त्यांना तडफडत मारतात देखील. माणसं कुठे राहतात? मी वनात तर त्यांना कुठेच पाहिलेलं नाही, हनीने आश्चर्याने विचारले. माणसं वनात राहत नाहीत, तर गाव आणि शहरात राहतात. अनेकदा प्राण्यांची शिकार करण्यासाठी माणसं वनात येतात, आईने सांगितले. माणसांबद्दल ऐकून हनीची उत्सुकता अधिकच वाढली. त्यांना पाहण्याची इच्छा झाली. एके दिवशी संधी मिळताच हनी वनातून पळाला की हो. जंगलातून काही अंतरावरच गावाची सीमा होती.
काही वेळ चालल्यानंतर हनी गावात पोहोचला. चहूबाजूनी हिरवंगार शेत पाहून हनी पिल्लूला खूप छान वाटलं. शेतांमध्ये काही विचित्र प्राण्यांना काम करताना पाहून हनी मनातल्या मनात म्हणाला, अच्छा तर हा माणूस आहे, हा तर बारीकसा आहे, याची आणि आमची कसली तुलना, याला तर मी माझ्या पायाने चिरडून टाकेन. तेवढ्यात एका गावकऱ्याने या बाळ हत्ती हनीला बघितलं की हो, आणि तो ओरडला, ते पहा हत्तीचा पिल्लू, पहा पहा हत्तीचा पिल्लू आला आहे. गावकऱ्यांची गर्दी तिथे जमा होऊ लागली. लोकांना आपल्याजवळ येताना पाहून बाळ हनी घाबरला. तो शेताच्या दिशेने पळाला. त्याच्या पळण्याने शेतातील पिकं खराब झाली. हा खूपच सैतान हत्ती दिसतो आहे, याला जर लवकर पकडलं नाही तर हा पिकांची नासाडी करून टाकेल, एक तरुण ओरडला. थोड्याच वेळात काही लोक जाडजूड असे दोरखंड आणि काठ्या घेऊन तिथे आले. दहा पंधरा लोकांनी हनीला घेरलं. काही तरुणांनी पुढे येऊन बाळ हनीच्या पायांमध्ये दोरखंड बांधली. बाळ हनी हत्तीने विरोध केला तेव्हा काठी काठीने त्याला मारण्यात आलं. वेदनेने बाळ हनी हत्ती शांतपणे उभा राहिला. हनीला काबूमध्ये आणल्यावर एक माणूस म्हणाला, याला वडाच्या झाडाला बांधा, उद्या सकाळी गावाचे सरपंच इथे येऊन निर्णय घेतील. बाळ हनी हत्तीला जवळच्याच एका वडाच्या झाडाला बांधण्यात आलं. त्याने दोरखंड तोडण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्याला यश आलं नाही. माणसांमध्ये स्वतःची अशी अवस्था झालेली पाहून बाळ हनी हत्ती खूपच घाबरला. त्याला आईची खूपच आठवण येत होती. आई बरोबर बोलत होती, माणसं खूपच दुष्टपणा करतात. आता ही लोक माझ्याशी कशी वागणार आहेत काय माहीत. बाळ हनीच्या आजूबाजूला जमलेला जमाव त्याला पाहून आरडाओरडा करत होता. कोणालाही हनी हत्तीबद्दल सहानुभूती नव्हती. सर्वजण मजा घेत होते. काही मस्तीखोर मुलं तर त्याला दगड मारत होती. असे करायचे असते का? नाही. हनी हत्तीला मनातल्या मनात खूपच राग आला होता. तो विवशतेने सर्व सहन करत होता. विरोध केल्यास पुन्हा मारहाण होईल याची हनी बाळाला भीती वाटत होती. त्या गर्दीत मोनू नावाचा एक मुलगा देखील उभा होता.
त्याला बाळ हनी हत्तीची अवस्था पाहून खूप म्हणजे खूपच वाईट वाटलं. संध्याकाळ होताच सर्व गावकरी आपापल्या घरी निघून गेले. बाळ हनी हत्तीला भूक लागली होती. माणसांमध्ये कैद झाल्याने हनीला स्वातंत्र्याचं महत्त्व समजू लागलं होतं. वनात किती मौज मजा होती. दिवसभर खूप भटकायचं आणि खायचं प्यायचं. इथे सर्व काही संपलं होतं. त्याला त्याच्या चुकीची जाणीव झाली होती. खरोखर मी माझ्या आईचे ऐकायला हवे होते. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात तेवढ्यात कोणाच्या तरी येण्याची चाहूल लागताच बाळ हनी हत्ती सावध झाला. त्याने बघितलं तर समोर मोनू उभा होता. तो सोबत काही फळं आणि कोवळी अशी ताजी ताजी पानं घेऊन आला होता. मोनू हनी हत्तीच्या समोर खाणं ठेवत म्हणाला, मित्रा मित्रा, मी तुझ्यासाठी हा खाऊ आणला आहे, लवकर खाऊन घे. उदास हनी हत्तीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मोनू त्याच्या सोंडेवरून हात फिरवत होता प्रेमाने. मोनू म्हणाला, मी तुझं दुःख समजू शकतो. तुला इथे कैद राहणं अजिबात आवडत नसणार. आमचं वागणं देखील तुला आवडलं नसणार. परंतु सगळीच माणसं सारखी नसतात. काही वाईट असू शकतात तर काही चांगली देखील असतात. विश्वास ठेव. बाळ हनीला भूक लागली होती. तो हळूहळू ते सारं खाऊ लागला होता. फळं, कोवळी कोवळी पानं खूपच रुचकर होती. हळूहळू तो ते खात होता. जेवल्यानंतर छोट्याशा त्या बाल अशा हनी हत्तीने मान डोलावली, जणू काही तो मोनूचे आभार मानत होता. अच्छा, आता मी निघतो. उद्या सकाळी पुन्हा तुझ्यासाठी खाऊ आणेन, मोनू हसत हसत म्हणाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मोनू पानं घेऊन हनीजवळ आला. बाळ हनी हत्ती त्याचीच वाट पाहत होता. तो त्वरित खाऊ लागला. थोड्या वेळानंतर गावचे सरपंच दोन माणसांसोबत तिथे आले. एक माणूस हत्तीला पाहून म्हणाला, सरपंच, हत्तीचं पिल्लू आम्हाला आवडलं आहे. उद्या सकाळी आमची गाडी येईल, आम्ही याला आमच्या सर्कसमध्ये घेऊन जाऊ. त्यांनी सरपंचाला काही रुपये देखील दिले. नंतर तिघे तिथून निघून गेले. त्यांचं बोलणं ऐकून मोनू काळजीत पडला. तो समजून गेला की सरपंचानी हनीला एका सर्कस कंपनीला विकून टाकलं आहे. मोनू बाळ हनी हत्तीची सुटका करण्याचे उपाय शोधू लागला.
त्या रात्री जेव्हा सर्वजण झोपायला निघून गेले तेव्हा मोनू हनी हत्तीजवळ आला. त्याने सोबत लपवून एक चाकू आणला होता. मोनू हळूहळू हनी हत्तीच्या पायातील दोरखंड कापू लागला. काही वेळातच सारे दोरखंड कापले गेले. छोटासा बाल हनी हत्ती आता स्वतंत्र झाला होता. तो समजून गेला की मोनू त्याला दुष्ट माणसांपासून वाचवत होता. मोनूने हनी हत्तीला इशारा केला तेव्हा हनी हत्ती त्वरित त्याच्या मागे मागे जाऊ लागला. मोनू त्याला जंगलाच्या सीमेपाशी घेऊन गेला. तिथे पोहोचताच तो हनीच्या सोंडेवरून हात फिरवत म्हणाला, मित्रा, आता तू परत जंगलात जा. इथे राहणं खूपच धोकादायक आहे. उद्या तुला न्यायला सर्कसची गाडी येईल. यापूर्वीच तू तुझ्या घरी परत जा. पुन्हा या गावात चुकून देखील येऊ नकोस हो. हनी हत्तीने सोंड उंचावून मोनूचे आभार मानले. चांगल्या आणि वाईट माणसांचा फरक बाळ हनी हत्तीला समजला होता. वेगाने पावलं टाकत हनी हत्ती जंगलाच्या दिशेने निघाला होता. आईच्या मायेकडं ओढला जात होता. स्वातंत्र्याची ओळख त्याला नव्याने आता करून घ्यायची होती. काय बालमित्रांनो, आवडली का गोष्ट? आयुष्य हे असंच असतं. चांगले वाईट अनुभव येत असतात. चांगल्या वाईट अनुभवांसोबत चांगली वाईट माणसंही भेटत असतात. आपण सावधपणे काय गोळा करायचं आणि कोण आपले मित्र आहेत हे आपण ओळखायला शिकलंच पाहिजे. बालमित्रांनो, हनी आणि मनुष्य ही गोष्ट लिहिली आहे सतीश राय यांनी. गोष्ट कोणी सांगितली? गोष्ट सांगितली आपल्या अर्चनाताईने, म्हणजेच अर्चना अभिजित भांडारकर. बालमित्रांनो, उद्या आपण पुन्हा भेटणार आहोत नवीन गोष्टीसह. तोपर्यंत घरीच राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. सर्वांनी काळजी घ्याल आणि हो, wish you again Merry Christmas. तुम्ही सारेजण खूप छान आहात आणि त्यामुळेच सँटा आजोबा आपल्याला पुन्हा पुन्हा भेटायला येत असतात. वंदे भारत. शुभरात्री.